A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सत्तावीस जुलै हा दिवस केवळ एका व्यक्तीचा वाढदिवस नाही, तर तो आहे पत्रकारिता, शिक्षण, क्रीडा आणि समाजसेवा यासारख्या विविध क्षेत्रांमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या एका युवा नेतृत्वाचा उत्सव. माननीय श्री सिद्धार्थ भोकरे यांचा वाढदिवस. त्यांच्या या विशेष दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे, जो त्यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाची आणि जनमानसात त्यांनी मिळवलेल्या स्थानाची ग्वाही देतो. माननीय सिद्धार्थ भोकरे हे नाव महाराष्ट्राच्या सामाजिक आणि व्यावसायिक वर्तुळात आता अपरिचित राहिलेले नाही. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स मिरजचे कार्यकारी संचालक म्हणून ते शिक्षण क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. या व्यतिरिक्त दैनिक महानगरी आणि दैनिक जनप्रवास यासारख्या प्रतिष्ठित दैनिकांचे ते मालक आहेत, जिथे त्यांच्या दूरदृष्टीचा आणि निर्भीड पत्रकारितेचा प्रत्यय येतो. मिरज सांगली येथील अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष म्हणूनही ते सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा जपण्याचे काम करतात. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश संघटक आणि समाजसेवेत अग्रेसर असणारे माननीय श्री संजय भोकरे यांचे सुपुत्र असल्याने समाजसेवेचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाले आहे. पत्रकारिता, सत्य आणि निर्भीडपणाचा आविष्कार. सिद्धार्थ भोकरे यांची खरी ओळख म्हणजे त्यांची पत्रकारिता. ऑल इंडिया जर्नलिस्ट असोसिएशन आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया राज्य अध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. ग्रामीण तसेच शहरी भागातील पत्रकारांना शासनाच्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ते सातत्याने प्रयत्नशील असतात. पत्रकारांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी त्यांनी शासन स्तरावर अथक पाठपुरावा केला असून अनेक महत्त्वपूर्ण प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली प्र पत्रकार संरक्षण कायदा लागू करण्याबाबत आंदोलने झाली. पत्रकारांवरील हल्ल्यांना तातडीने वाचा फोडणारी संघटना म्हणून संघ मजबूत झाला आणि नव्या पत्रकारांना दिशा देणारे कार्यशिबीर, कार्यशाळा, संवाद, अधिवेशने आयोजित करण्यात आले. पत्रकार हा फक्त बातमीचा वाहक नसतो, तो समाजाचा आरसा असतो, या विश्वासावर त्यांची वाटचाल सुरू आहे. अनेकदा सत्तेच्या विरोधात उभे राहूनही सत्य मांडण्याचे धाडस त्यांनी दाखवले आहे. दोन हजार एकोणीस साली त्यांनी लिहिलेल्या एका वादग्रस्त लेखाने त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या, पण त्यांनी शब्दाची तलवार म्यान केली नाही. उलट त्या लेखाच्या समर्थनात उभे राहत त्यांनी सांगितले, माझ्या शब्दामागे समाजाचं भलं आहे, मग त्यासाठी जोखीमही स्वीकारली पाहिजे. या घटनेने त्यांना केवळ एक पत्रकार म्हणून नव्हे, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे झुंजार रक्षक म्हणून एक व्यापक ओळख मिळवून दिली.
शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रातील योगदान. शिक्षण क्षेत्रात संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष म्हणून सिद्धार्थ भोकरे शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि विविध सामाजिक व शैक्षणिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी सक्रिय आहेत. युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ते सदैव प्रयत्नशील असतात. क्रीडा क्षेत्रातही त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवला आहे. महाराष्ट्र फुटबॉल संघाचे उपकर्णधार म्हणून त्यांनी आपल्या संघाचे यशस्वीपणे नेतृत्व केले आहे. खेळाडू म्हणून असलेले त्यांचे कौशल्य आणि नेतृत्वाची क्षमता वाखाणण्याजोगी आहे. कला आणि मनोरंजन क्षेत्रातील सक्रियता. लहानपणापासूनच सिद्धार्थ भोकरे यांना कलाक्षेत्राची आवड आहे. त्यांनी अनेक लघुपटांमध्ये अभिनय केला आहे. सिद्धार्थ भोकरे फिल्म्स या स्वतःच्या प्रोडक्शन हाऊसच्या माध्यमातून ते हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतही सक्रिय आहेत. त्यांचे इन्स्टाग्रामवर लाखो फॉलोअर्स आहेत, जिथे ते आपल्या अभिनयाची आणि क्रीडा कारकिर्दीची झलक दाखवतात. बॉलिवूड आणि मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांसोबत ते नेहमीच दिसतात, जे त्यांच्या कलाक्षेत्रातील सक्रियतेची साक्ष देतात. राजकीय संपर्क आणि समाजसेवेची धुरा. सिद्धार्थ भोकरे यांचा राजकीय संपर्क खूप चांगला आहे. आदरणीय शरद पवार साहेबांपासून ते देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील, उद्धव ठाकरे, संजय राऊत अशा अनेक मोठ्या राजकीय नेत्यांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. हा संपर्क ते समाजकार्यासाठी वापरतात आणि गरजूंना मदत करण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतात. सामाजिक बांधिलकी जपताना सिद्धार्थ भोकरे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त आजपर्यंत महाराष्ट्रात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले आहेत. यामध्ये गरीब आणि गरजू कुटुंबांना किराणा वाटप, शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक वस्तूंचे वाटप आणि वर्षभर शैक्षणिक साहित्याचे वाटप असे अनेक उपक्रम राबवले जातात. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या पुढाकाराने हे उपक्रम वर्षभर सुरू असतात. शेती संकट, महिलांचे हक्क, आदिवासींच्या समस्या, शिक्षणातील असमतोल आणि आरोग्यविषयक धोरणे यावर त्यांनी अभ्यासपूर्ण आणि धडाडीची मांडणी केली आहे. त्यांचे अनेक लेख ग्रामीण भागात जनजागृतीसाठी वापरले गेले आणि त्यामुळे अनेक ठिकाणी प्रश्न सोडवले गेले. यामुळे ते आज केवळ एक पत्रकार नसून जनतेचा आवाज बनले आहेत. आपल्या वडिलांप्रमाणेच सिद्धार्थ भोकरे यांनाही इतरांना मदत करण्याचा स्वभाव आहे. पत्रकार बंधूंवर कोणतेही संकट आले तर ते कधीही धावून जातात. पत्रकारितेतील त्यांच्या या कार्यामुळे त्यांना अनेकदा धमक्यांना सामोरे जावे लागले, परंतु त्यांनी कधीही डगमगून न जाता आत्मविश्वासाने परिस्थितीला तोंड दिले. सिद्धार्थ भोकरे हे केवळ वर्तमानपत्रात छापले जाणारे नाव नाही, तर ते आहे पत्रकारितेचं एक मूल्य, एक विचारधारा, एक चळवळ. त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि विचारवंत एकत्रितपणे त्यांचं योगदान स्मरण करत आहेत. सिद्धार्थ भोकरे सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपणास आरोग्य, यश आणि अजून तेजस्वी लेखनाच्या असंख्य संधी मिळत. तुमच्या लेखणीचा प्रकाश समाजाच्या अंधकारात दीपस्तंभ ठरो. या वाढदिवसाबद्दल त्यांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ संघटनेतील सर्व पत्रकार बांधव तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्याकडून हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.